मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. मुंबई पोलिसांच्या अटींवर मनोज जरांगे पाटील यांनी मोठी प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणासाठी आक्रमक भूमिका घेत मनोज जरांगे पाटील जालन्यावरून मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मुंबईमध्ये 29 ऑगस्ट रोजी बेमुदत उपोषणाला बसण्याचा त्यांनी इशारा देखील दिलेला आहे. यापूर्वीही मनोज जरांगे पाटील मोठ्या संख्येने आंदोलकांना घेऊन मुंबईच्या वेशीपर्यंत आले होते. यंदा गणेशोत्सव असून मुंबईत हा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होत असतो. त्यात विघ्न येऊ नये म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने आंदोलनाला परवानगी दिलेली नाही. तसेच मुंबई पोलिसांनी आंदोलनासाठी काही अटी आणि शर्ती ठेवलेल्या आहेत. या अटींवर आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माध्यमांशी बोलत असताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी सर्व नियमांचे पालन करणार आहे. माझ्याबरोबरच माझा समाजही सर्व नियमांचे पालन करेल. आम्ही हट्टी नाही, पण एक दिवसांचे आंदोलन शक्य नाही. उपोषण बेमुदत असेल, बाकी सर्व नियम आम्ही पाळू. मी नियमांची सूचना अद्याप वाचलेली नाही. ती वाचून झाल्यावरती मी यावर अधिक भाष्य करेन. मी 29 ऑगस्टला उपोषणाला बसणार आहे. आमच्या मागण्या मान्य करत असतील तर इथूनच मी माघारी जायला तयार आहे. एका दिवसात जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर एक दिवसातच आंदोलन मागे घेऊ, असेही मनोज जरांगे पाटील म्हणाले. मनोज जरांगे पाटील पुढे म्हणाले, मागण्यांची अंमलबजावणी होईपर्यंत उपोषण करण्यावर मी ठाम आहे. एका दिवसाची अट सोडून इतर सर्व नियम मराठा समाज पाळेल. तसेच आज रात्री शिवनेरी गडावर पोहोचल्यानंतर सविस्तर भूमिका मांडू, असेही ते म्हणाले. मुंबईत येण्यावर ठाम असलेल्या मराठा आंदोलकांना मुंबई पोलिसांनी आझाद मैदानात आंदोलन करण्याची परवानगी दिली आहे. मात्र त्यांना केवळ एकच दिवस आंदोलन करता येईल, अशी प्रमुख अट मुंबई पोलिसांनी ठेवली आहे. याशिवाय मनोज जरांगे यांना आंदोलनस्थळी केवळ 5 वाहने आणण्याची आणि केवळ 5000 आंदोलकांसह आंदोलन करण्याची परवानगी मिळाली आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. अंतरवाली सराटीमध्ये पत्रकारांशी संवाद साधल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी 27 ऑगस्ट रोजी मुंबईकडे कूच केले आहे. मराठा आणि कुणबी एकच आहेत, सगे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या, या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या हजारो वाहनांसह तसेच हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईकडे निघालेले आहेत. असं असताना मनोज जरांगे यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी पोलिसांनी परवानगी दिल्याची माहिती समोर आली आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी याआधी आझाद मैदानावरील आंदोलनास परवानगी नाकारण्यात आली होती. त्यानंतर आता काही अटी शर्तींसह त्यांना येथे आंदोलन करता येणार आहे. दरम्यान मनोज जरांगे यांना फक्त एका दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली असून त्यांच्यासोबतच फक्त 5000 आंदोलकांना उपस्थित राहण्याची परवानगी दिली आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केल्यानंतर राज्यभरातील गावगाड्यांमधून मराठा बांधव आरक्षणासाठी मुंबईकडे निघालेले आहेत. अंतरवाली सराटीमधून मनोज जरांगे पाटील मुंबईकडे रवाना झाले आहेत. अनेक गाड्या दुचाकीसह जरांगेंच्या मोर्चामध्ये मराठा सामील झाले आहेत. संयमाने आंदोलन करण्याचा इशारा देत शेकडो शिलेदारांसह जरांगे पाटील हे मुंबईकडे निघालेले आहेत.